बोला मॅडम.
नमस्कार, मी प्रियदर्शनी इंदलकर. अम, एव्हरेस्ट हास्य मराठी या यूट्यूब चॅनलवरती ALMOST COMEDY नावाचा एक शो येतोय आणि त्या शोचं मी होस्टिंग करते आणि त्या शोमध्ये जे पाच लेखक स्टँडअप कॉमेडी करणार आहेत त्या सगळ्यांना माझं त्या सगळ्यांना मी रोस्टसुद्धा करते. सो चोवीस जानेवारीपासून एव्हरेस्ट हास्य मराठीवरती हा शो येतोय. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, blah blah blah, you know the drill. आणि अम, हा शो आमचा नक्की बघा.
प्रिय मॅडम, आज आतापर्यंत तुम्ही हास्य जत्रेमध्ये ॲक्ट म्हणून केलं, पण आज प्रथमच तुम्ही होस्ट म्हणून या नवीन ऑलमोस्ट कॉमेडीमध्ये तुम्ही आहात, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे वेगळं पण काय आहे? म्हणजे आज तुम्ही खूप कॉमेडी करत आहे, पण आज तुम्ही होस्ट म्हणून तुम्ही कॉमेडी सगळ्यांना दाखवताय, तर काय फरक आहे?
अम, मुळात होस्टिंग जरा कठीण प्रकार आहे आणि अम, मला सतत काहीतरी वेगवेगळं करत राहायला आवडतं. तर होस्टिंगची आलेली संधी मला सोडायची नव्हती आणि अ, मी लगेच हो म्हणाले या शोसाठी आणि त्यात अपमान करायची संधी मिळणार होती, त्यामुळे मला अजून वेगळा आनंद झाला. सो मुळात ही सगळी मंडळी एवढी जेन्युइन लेखक आहेत आणि जेन्युइनली त्यांना स्टँडअप कॉमेडी करायची आहे. अ, कोणीच ह्याच्यात ओव्हर कॉन्फिडंट नाही आहे, कोणीच ह्याच्यात कसं हसवतो वगैरे अशा झोनचं कोणीच नाही. त्यामुळे सगळे ग्राउंडेड असल्यामुळे सगळ्यांची इक्वली सगळ्यांना इक्वली भीती वाटते आणि आम्ही सगळेजण इक्वली, काय म्हणता येईल, त्या बोटीमध्ये आहोत, अ, तरतोय आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय आणि इव्हेंच्युअली प्रेक्षकांना खूप खो खो हसवण्यात यशस्वी होतोय. अम, तर ह्या सगळ्या टीमला होस्ट करताना मला खूप अ, छान अनुभव आलाय. म्हणजे त्यांच्याकडनं बरेच इनपुट्स मिळाले आहेत, माझ्या इनपुट्सला सुद्धा त्यांनी खूप छान रिसीव्ह केलेलं आहे आणि प्रेक्षकांनी सुद्धा मला होस्ट म्हणून खूप छान स्वीकारलं. तर it has been a wonderful experience.
Almost कॉमेडीमध्ये हे पाच आवली आहेत, तुम्ही सगळ्यांचे वेगळे वेगळे फ्लेवर आहेत सांगितल्याप्रमाणे. त्या फ्लेवरमध्ये तुमचा आवडता फ्लेवर कुठला, तर जेणेकरून तुम्ही तुम्ही जास्त त्रास पण दिला आणि काम करून पण घेतलं, असं काय?
हो, मग आवडता फ्लेवर म्हणण्यापेक्षा अ, हां, आवडता फ्लेवर मला चिन्मय कुलकर्णीचा फ्लेवर खूप आवडतो. अ, त्याच्या I make sure की मी त्याचा अख्खा परफॉर्मन्स बघेन आणि मी प्रत्येक शोला सगळ्यांचे परफॉर्मन्स परत परत बघत असते आणि I enjoy watching it again and again. प्रत्येकाचा फ्लेवर आहे वेगवेगळा, जसं की अम, चेतन डांगेचा असा खूप अ, काय म्हणता येईल, पोकर फेस सार्कॅझम आहे आणि त्याच्या जेन्युइन ज्या तक्रारी आहेत त्याच्या आयुष्यातल्या त्याबद्दलचा त्याचा स्टँडअप आहे, ट्रॅफिकबद्दलचा, जो खूप आतनं येतो कारण तो रोज ते अनुभवतो. तर I think त्याचा तो फ्लेवर आहे. ऋषिकांत अ, राऊत ह्याची बोलण्याची एक वेगळीच पद्धत आहे. म्हणजे खरं तर तो खूप अ, म्हणजे त्याने कधीच परफॉर्म केलेलं नाही आहे, पण त्याच्याकडे जबरदस्त कॉन्फिडन्स आहे. अ, तर I think त्याचा कॉन्फिडन्स वर्क होतो आणि त्याच्यामुळे त्याचा सेट वर्क होतो. अ, त्याच्यानंतर अ, अक्षय जोशीने तर म्हणजे we know him as an actor also. तर अ, आणि त्याने थिएटर पण बरंच केलं आहे. तो बरीच वर्ष परफॉर्मही करतोय, लिहितोय सुद्धा. तर Akshay Joshi is a confirm formula. म्हणजे त्याचे पंचेस शंभर टक्के वाजतील याची खात्री तो देऊ शकतो, इतका तो सॉलिड परफॉर्मर आहे. त्यामुळे तो ओपन करतो आमचा शो नेहमीच. तर अ, म्हणजे बऱ्याच जणांचे उपर नीचे होऊ शकतात सेट्स, पण Akshay Joshi is he is like the Everest. He doesn't move, he has a solid formula. तर तो चोख सुरुवात करतो शोची. अ, त्याच्यानंतर अमोल पाटील जो आहे, अमोल पाटील हा खूप अ, साधं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे त्याची पर्सनॅलिटीच अशी खूप शांत सोबर अशी आहे. त्यामुळे तो जे काही बोलतो, त्याने किती वाह्यात विनोद केला तरी सुद्धा तो इनोसंटच वाटतो, कारण त्याच्या चेहऱ्यात तो इनोसन्स आहे आणि तशी त्याची कॉमेडी वर्क होते असं मला वाटतं. आणि Chinmay Kulkarni is just, he is very open about everything. म्हणजे तो खूप अं, काय म्हण तो किस्से कसे सांगतो पण मित्रांना, तसे तो स्वतःचे किस्से खूप एन्जॉय करत सांगतो आणि it's very personal what he says. त्याने त्याचे पर्सनल अनुभव थोडे फिक्शन ॲड करून ते असं छान सेट बांधलाय, अं, जो की मित्रांबद्दल आहे आणि जो खूप रिलेटेबल आहे. त्यामुळे मी तो खूप एन्जॉय करते. So I think Chinmay Kulkarni is my most favourite one.
पण सगळ्यात लूज असा तुम्हाला वाटा हा कमी कमी असं सांगता येणार नाही.
नाही नाही, असं लूज कोणीच नाही आहे खरं तर. अं, मी मीच असावे कदाचित <laughs> की मी स्वतःवर काम करते किंवा काय. अं, पण अं, अं, म्हणजे ज्यांचं कोणाचं जे काही वर्क होत नाही त्याच्यावरती चर्चा होते आमच्यात पण, आणि ते का अं, झालं नाही, अं, हे आज का वर्क झालं नाही, मग माझं काही चुकलं का वगैरे, ह्या सगळ्याबद्दल चर्चा होऊन we repair it and we make sure की पुढच्या प्रयोगाला ते शंभर टक्के वाजेल.
शेवटचा प्रश्न, हसवणे याची व्याख्या काय असणार तुमच्या शब्दामध्ये? प्रेक्षकांना हसवणे हा एक व्याख्या काय आहे जेणेकरून तुम्ही अँकरिंग करताय?
हसवणं, अं, मला असं वाटतं कोणाला तरी आपल्या कुठल्या तरी गोष्टीवर हसावंसं वाटतं यासारखी दुसरी आनंदी गोष्ट नाही. अं, आपल्याला पाहण्यासाठी लोक येतात, हा आनंद आहे, सगळं हे सगळं छानच आहे. पण जेव्हा आपल्यामुळे एक जीव हसतो ती खूप सुंदर फिलिंग आहे. आणि अम, म्हणजे मोठमोठे नट जेव्हा असा अख्ख्या भरलेल्या थिएटरचा हशा रिसीव्ह करत असतात, त्यांना आपण जे लेजंड्स म्हणतो ते का आहेत ते लेजंड्स हे आता आता कळतंय. कारण हे इतकं कठीण काम आहे, इतकं कठीण काम आहे की घाम फुटतो तुमचा, एक पंच पडला की घाम फुटतो स्टेजवर, काय करावं सुचत नाही. त्यामुळे I think it's very difficult and it's a beautiful feeling when that happens. आणि अम, अम, हसवणं जितकं अवघड आहे तितकंच ते आनंद देणारं आहे. त्यामुळे ते परत परत करावंसं वाटतं. अ, त्याच्या मागे कष्ट करावेसे वाटतात. त्याच्यात फेल झालं तरी परत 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 ते करावंसं वाटतं आणि ते आहे, अवघड आहे हसवणं. <laughs>
तर जाता जाता आपल्या या लाडक्या ऑलमोस्ट कॉमेडीची काय देणार?
येस. सो चोवीस जानेवारीपासून एव्हरेस्ट हास्य मराठीच्या यूट्यूब चॅनलवरती ALMOST COMEDY या आमच्या शोचे स्निपेट्स तुम्हाला दिसणार आहेत. आपण बरेच अ, हिंदी, इंग्लिश स्टँडअप्स बघत असतो रोज स्क्रोल करत असताना. तर अ, आता मराठी स्टँडअप कॉमेडीचा कॉन्टेंट एव्हरेस्ट आपल्यासमोर घेऊन येत आहे आणि त्याच्यात आम्ही सगळे आहोत याचा मला आनंद आहे. त्याच्यात मी होस्ट करते, रोस्ट करते याचा मला आनंद आहे. सो डेफिनेटली एव्हरेस्ट हास्य मराठीच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन ALMOST COMEDY बघा चोवीस जानपासून आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.